Good morning YouTube family. तर Sneha Belge ह्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदी आरोग्याचा जाव हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर चला, आज आहे गुरुवार. गुरुवार म्हटल्यावर माझा असतो उपवास. तर उपवास म्हणजे मी साईबाबांचा उपवास करते. मी साईबाबांना खूप मानते, त्याच्यामुळे मी उपवास करते आजच्या दिवशी. तर चला, आजची रुटीन आपण देवबाप्पापासून स्टार्ट करूया. उपवास म्हटलं मी तर सगळ्यात आधी देवपूजा करते, देवाचं दर्शन घेते, त्याच्यानंतर माझे बाकीचे काय रुटीन असेल मी ती तुम्हाला शेअर करते. तर चला, पहिले आपण सगळे मस्त देव सगळे काढून घेऊयात, मस्त वॉश वगैरे करून घेऊयात. तो ही व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर करते. तर चला, व्हिडिओ बघत राहा. बघू शकता, मी सगळे भांडे काढून घेतले देवाचे, आता मस्त वॉश करून घेते. तर तुम्ही आता बघू शकता, हा मी नवीन पीस घेतला आहे देवघरांसाठी, खाली मस्त हे कर आतरायला. तर चला, मस्त आपले भांडे वगैरे सगळे घासून झाले. तर आता मस्त देव घरी सगळं हे के मस्त आता वॉश करून घेते, मस्त छान पुसून घेते. तर चला, व्हिडिओ बघा. मस्त आता आपली देवपूजा करून झाली आहे. आता ठेवलं चहा, चहा घेणार, मग लागणार स्वयंपाक करायला. तर चला, कशी वाटली आजची माझी देवपूजा, तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर चला, आता झालाय चहा, चहा घेते. या सगळ्यांनी मस्त चहा घ्यायला. तर सारांश गेलाय आता बाहेर, त्याला या आवाज देणार आहे. त्याचा खाऊ पण रेडी केलाय, मग त्याला खाऊ वगैरे चारणार. आपली भाकर झाली आहे, आता आपण करणार आहोत भाजी. आता बघू शकता, मस्त आपली कढी झाली आहे, छान झाली कढी. तर आता मस्त सगळे जेवलेत, मीच बाकी आहे. मी काय जेवले नव्हते उपवासामुळे. तर आता वाजले 3. तर आता मी करणार आहे साबुदाण्याची खिचडी. तर चला, मस्त ताक पण आहे घरात, तर म्हटलं करूया साबुदाण्याची खिचडी. तर व्हिडिओ बघत राहा. तर आता आपण खिचडी करायला घेतली आहे. तुम्ही बघू शकता, हे साजूक तूप हे मी घरीच केलं आहे, तर छान झाले मस्त. असं बटाटं वाफेवर ठेवणार आहे 2 ते 3 मिनटं.
मस्त शेंगदाणेही भाजून घेतले, साबुदाणाही आहे. साबुदाण्याची खिचडी म्हटलं आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते, मग मी थोडी जास्तच टाकते भिजायला, तर मग सगळे मिळून खातो मग आम्ही. तर चला हे ठेवते 2 मिनटं वाफेवर, तर हे शेंगदाण्याचा कुठेही करून घेते. तर चला बघा व्हिडिओ. तर तुम्ही बघू शकता आता शेंगदाण्याचं कुठेही बारीक करून घेतलं आहे मी. तर तुम्ही आता बघू शकता मिरची बारीक करून घेतली आहे आणि मस्त आपले बटाटे आता वाफेवर ठेवलं होतं, छान शिजलं आहे पण. तर तुम्ही बघू शकता आता मी मस्त बटाटा वाफवला आहे. आता खिचडी आपण वाफेवर ठेवूया. वाफेवर ठेवली का मस्त होते. तर चला झाली आहे, देवालाही ठेवली आहे, देवीलाही ठेवली, महादेवालाही ठेवली आहे. त्याच्यानंतर आपण खायची. तर चला खिचडी म्हणलं आमच्या घरात सगळ्यांनाच खूप आवडते, त्याच्यामुळे मी कधी पण जास्तच भिजू घालत असते. तर सारांश आपला लाडका सगळ्यांचा सारांश काय झोपलाय, त्याच्यासाठी मी खिचडी नाही केली आहे, उठल्यावर गरम गरम करून दे. तर आम्ही सगळे आता सारांच्या आत्यालाही तिलाही खूप आवडते, सारांच्या पप्पालाही खूप आवडते. तर चला सगळेजण खाऊया. सारांशला चहा नाही देत, फक्त दूधच देत असते. पण आज बाहेरून आणल्यामुळे तो बोलते मामा मलाही पाहिजे, मग त्यालाही दिले आता थोडासा. बघू शकता मी सारांशला सायकल खेळायला घेऊन आली आहे. रडत होता मामा चल चल म्हणून, तर त्याला घेऊन आली आता सायकल खेळायला. आपण जसं ते बोलतील तसं जर केलं तर तेही खुश राहतात, त्यांनाही मस्त वाटतं. आता मी आली घरी, आपला सारांश खेळतोय त्याच्या आत्यासोबत. तर मी आली तोपर्यंत घरी. आता मला मस्त देवाची वात वगैरे लावायची, देवपूजा करायची आहे आणि टेरेसवरती पण जायचं आहे. तर चला व्हिडिओ बघत राहा. तर स्वयंपाक चालला आहे आपला सायंकाळचा. तर तुम्ही बघू शकता आता करून घेतली आहे कुकरला मस्त डाळ भातही लावला आहे आणि आपली शेंगदाण्याची आमटी करून घेतली आहे. आता स्वयंपाक करायला कणिक मळून ठेवली आहे, मस्त शेंगदाण्याची आमटी केली आहे आणि कुकरला लावलं वरण भात. आपल्या सारांशला वरण भात लागतो म्हणून त्याच्यासाठी वरण भातही मी लावते. तर मस्त झालं आहे. आता फक्त पोळ्या करायच्या बाकी आहेत, तेही करून घेते. तर चला व्हिडिओ बघत राहा. आता आपलं जेवण वगैरे सगळं झालं आहे. आता भांडे वगैरे वॉश करायचे, झाडू वगैरे मारून घ्यायचं आहे आणि मस्त आता सारांशलाही भरवायचं. सारांशने अजून काय खाल्लेलं नाही, त्यालाही भरून घेणार आहे. मस्त घर क्लीन करून घेते. चला परत तुमच्यासोबत थोड्याच वेळात परत भेटूयात. चला तर घेते आता भांडे वगैरे वॉश करून, तर व्हिडिओ बघत राहा. हा सारांश तुझ्या पप्पाकडून पैसे घेतले, बोलते पप्पा पप्पा मला पिकी बॅगमध्ये पैसे टाकायचे, तर त्याने घेतले आता पैसे. तो पैसे बघा कसे टाकतोय त्याच्या पिकी पॅकमध्ये.
मी आली आता टेरेसवर, थोडंसं जेवण वगैरे झाले तर राऊंड मारायला आली आहे. तर आपल्या लाडका सारांशी आलाय. तो कुठे आले मी तर माझ्या मागेच असतो. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नवीन आहे, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. सारांश, सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट कर.
Bye bye.
Good night, good night बोल. Bye bye, bye bye, bye bye बोल. सगळ्यांना एक फ्लँकीस दे. हां, तर चला, बाय बाय.